सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. उद्यापासून म्हणजेच एकोणावीस एप्रिलपासून पहिल्या टप्प्यातील मतदान सुरू होत आहे. याच पार्श्वभूमीवर रेल्वे सुरक्षा दलाने मुंबई ते नागपूर आणि इतर मार्गावर धावणाऱ्या रेल्वे गाड्यांना पार्सल बोगीची तपासणी करण्याचा निर्णय घेतलाय. कारण गेल्या काही दिवसांपासून नागपूर मुंबई दुरांतो एक्सप्रेसच्या पार्सल बोगीत साठ लाख रुपयांची रोकड सापडल्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली होती. दरम्यान रेल्वे सुरक्षा दलाने सी एस एम टी फलाट क्रमांक सतरावर घातपाताच्या अनुषंगाने मेल एक्सप्रेस गाड्यांनी येणाऱ्या पार्सलची तपासणी करीत असताना ट्रेन क्रमांक बारा हजार दोनशे नव्वद Nagpur C S M T Duronto express या गाडीतून आलेले पार्सल चेक करीत असताना रेल्वे पोलिसांना पार्सल रोख रक्कम सापडल्याचं निदर्शनास आलं. या घटनेनंतर त्यांनी सदर पार्सल ताब्यात घेऊन रेल्वे सुरक्षा बलाचे कार्यालयात गेले आणि सदरची माहिती C S M T railway police ठाण्यात दिली. त्यानंतर सी एस एम टी लोहमार्ग पोलिसांनी पंचासक्षम सदरचे पार्सल उघडून पाहिले असता त्यामध्ये एकूण चाळीस लाख रुपये रोख रक्कम आढळून आली. तपासाशी संबंधित एका अधिकाऱ्याने सांगितले की मंगळवारी Nagpur Mumbai Duronto express C S M T स्थानकावर थांबली. त्यानंतर या एक्सप्रेसच्या डब्यातून पार्सल बाहेर काढून पोर्टर्सकडून पार्सल उचलण्याचे काम सुरू झाले. त्याचवेळी ड्युटीवर असलेले आर पी एफचे जवान प्रत्येक पार्सलची कसून तपासणी करीत होते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठलीही अनियमित प्रकार घडू नये म्हणून आर पी एफचे जवान सतर्कतेने काम करत होते. अशातच एका पार्सल बॉक्समध्ये संशय आला. यावर कपड्यांचे पार्सलचे स्टिकर चिटकवले होते. आर पी एफ आणि रेल्वे पोलीस कर्मचाऱ्यांनी संशयास्पद पार्सलची तपासणी केली असता त्यात पाचशे रुपयांच्या नोटा आढळून आल्या. त्याची मोजणी केली असता ती चाळीस लाखांपेक्षा जास्त असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला. तसेच पार्सल चेक करीत असताना एका पार्सलमध्ये आणखी वीस लाख रुपये रोख रक्कम आढळून आली. असे साठ लाख रुपयांची रोख रक्कम पंचनाम्याअंतर्गत जप्त करण्यात आली आहे. या संदर्भातील पुढील कारवाईसाठी आयकर विभागाकडे सुपूर्द करण्यात आल्याची माहिती रेल्वे पोलिसांनी दिली. मात्र साठ लाख रुपये कोणी कोणाकडे पाठवले याची माहिती अद्याप समजू शकलेली नाही. दरम्यान रेल्वेच्या सामानाला पार्सल कोड दिला जातो, त्यानुसार आता रेल्वे पोलिसांचा तपास सुरू आहे. तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या देशभरात आचारसंहिता लागू आहे. या कालावधीत अतिरिक्त रोकड घेऊन जाणे शक्य नसतानाही एवढी रोकड कोणी आणि कोणाकडे पाठवली याचा तपास पोलीस करत आहेत. मात्र आता या घटनेनंतर रेल्वे सुरक्षा दलाकडून मेल एक्सप्रेस गाड्यांमधील पार्सल बोगीची तपासणी वाढविणार असल्याची माहिती रेल्वेकडून देण्यात आली आहे. Bureau report, Saprem Marathi.